राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एका ठिकाणी शपथविधी सुरू असताना दुसरीकडे सोलापुरात सरकार विरोधी पहिलं आंदोलन होत आहे कशा प्रतिक्रिया असणार आहे नक्कीच जे सत्तेवरती आज बसायची तयारी करतायत किंवा त्या ठिकाणी शपथ घेताय त्यांनी परमेश्वराला स्मरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला स्मरून मनामध्ये एक प्रश्न विचारावा अशा पद्धतीनं बावीस किंवा तेवीस टक्के मतावरती आपण त्या खर्चीवरती बसतोय या राज्यामध्ये अनेक लोकांनी ईव्हीएम ला विरोध केला परंतु तो, तो, तो दृष्ट्या किंवा ते तांत्रिक बाब लोकांना मांडणी करता येत नव्हती दडकशाही ये पुढे ते टिकलं नाही पण आता तुम्हाला स्पष्टपणानं सांगतो याचा पर्दाफाश होणार आज जो लोकांचा आक्रोश आहे सोलापूर मध्ये हा जो दोन तीन हजार लोक आतापर्यंत येऊन गेले आणि या ठिकाणी सह्याची मोहीम या सोलापूर ईव्हीएम कृती समितीने जे घेतलेली आहे ही राज्याला एक दिशा देणार आहे परवा मार्कडवाडीनं साध एक सॅम्पल करण्याचा प्रयत्न केला त्याला काय ऑथेंटिकली काय महत्व नव्हतं तुमचे सगळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी ते मतदान ऑब्झर्व म्हणजे ऑब्झर्वर म्हणून काम करणार होते परंतु त्या मार्कडवाडीच्या एवढ्या छोट्या विषयाला अठरा ते एकोणीस कोटी लोकांनी दाद दिली जवळ भारतातल्या निम्म्यापेक्षा अधिक लोकांचं त्या ठिकाणी टेटस होत मुंबईमध्ये साठ टक्के लोकांचं संपूर्ण मुंबईच स्टेटस होत म्हणजे लोकांमध्ये ते किती आग आहे किती उद्रेक आहे किती त्याचा जाळ निघतोय आम्ही मत दिलेली गेली कुठं आणि मग तपासायची यंत्रणा काय आम्हाला व्हीव्ही पॅट मध्ये जे चिठ्ठी पडते ती दहा तासानंतर एफ डीएलओ छापली जाते एका बाजूला भाजपचं छापलं जाते दुसऱ्या बाजूला तुतारीचं छापलं जाते आणि दहा तासानंतर ते चित्र पुसून आहे आणि दुसऱ्या चिठ्ठी जी पडते ती काउंट केली जाते आम्हाला तंत्रज्ञानामध्ये जायचं नाही आम्हाला बॅलेट पेपर वरती जे माझा महा एक्याण्णव गाव आहे त्या लोकांचा आक्रोश असा होता की आमचं मतदान हे बॅलेट पेपर वरती घ्या कारण मी एक लाख एकवीस हजार नऊशे अष्ट्यात्तर एवढ्या आलोय परंतु भारतीय जनता पार्टीला मतदान केलं चोपन्न हजार माझं म्हणजे भारतीय जनता पार्टीला एक मत पडल्याशिवाय दुसरं ड्रायव्हर होत नाही प्रत्येक कमळाला मत एक पडल्याबरोबर माझं एक मत ड्रायव्हर झालेलं आहे म्हणजे माझी मतं आणि त्यांची मतं ही दोन्ही बाजूला सरली तर एक लाख एकवीस हजार एवढ्या फारकाना आणि आमच्या तालुक्यातला दहा वर्षाचा मुलगा सुद्धा सांगेल की उत्तमराव हा किमान दीड लाख एक लाख तीस हजार एक लाख वीस हजार एवढ्या फरकाने निवडून येईल गेली वीस वर्षे मी ग्राउंड वर काम करतो म्हणून आमच्या तालुक्याचा सगळा आक्रोश आहे की अशा पद्धतीचं मतदान ही करणं घेणं ते पूर्णपणे त्या ठिकाणी प्रशासनाने फोर्स पाठवल्या सीआरपीएफच्या तीन तुकड्या पाठवल्या असं काय गावामध्ये झालं होतं त्या माझ्यावरती गुन्हे दाखल केले आम्ही काय राष्ट्रद्रोह केला होता आम्ही काय गुन्हा त्या ठिकाणी केलेला आहे आम्ही आमच्या गावाची पडताळणी करतोय तुम्ही तिथल्या ला, म्हणजे लहान लहान मुलांच्या प्रतिक्रिया बघा महिलांच्या प्रतिक्रिया बघा लोकांमध्ये किती धाकता आम्ही दिलेलं मत गेलं कुठं आणि आम्हाला तपासायचा अधिकार नाही का अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण देशभर झालेलं आहे आणि त्याची ही चिंगारी आहे त्याचा हा आक्रोश आहे त्याची ही ठिणगी आहे पूर्ण देशभर पेटण्या अगोदर ताबडतोब निवडणूक आयोगानं बॅलेट पेपर वर मतदान घेण्याचा या राज्यामध्ये पुन्हा मतदान घेण्याचा आदेश काढला पाहिजे ते नसतील काढत तर सुप्रीम कोर्टामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही याचिका दाखल करतोय आणि नाही समजा गेलं तर निश्चितपणानं आमचे महाविकास आघाडीचे लोक आणि राहुल गांधी सुद्धा मार्कटवाडी या गावामधून लाँग मार्च काढणार आहेत आणि ही आग मात्र भडकत जाईल पुन्हा मात्र राज्यकर्त्यांना थांबता येणार नक्कीच तुम्ही पुन्हा पडताळणी करा शंभर वेळा विचार करा जोपताना तुम्ही मनामध्ये विचार करा की अशा पद्धतीची शपथ ही तुम्हालाही परवडणारी नाही आणि ह्या राज्यालाही परवडणारी नाही अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी कापसाचा प्रश्न आहे सोयाबीनचा प्रश्न आहे ओसाचा प्रश्न आहे जाती व्यवस्थेचा जा प्रश्न आहे आरक्षणाचे प्रश्न आहेत आणि कुठल्याही प्रश्नाला तुम्ही दाद न देता पुन्हा सत्तेवर येत असाल तर लाडक्या बहिणीचं फक्त रूप पुढं करून लाडक्या बहिणीमधून दीड टक्क्याच्या एक टक्क्याच्या वरती याला मतदान मिळालं नाही फक्त तुम्ही शो केला आणि त्या शोच्या माध्यमातून तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मी मला खात्री आहे की ते आत्मपरीक्षण करतील नाही केलं तर महाराष्ट्र हा लढाव आहे निश्चितपणानं लढेल ताकदीनं लढेल आणि उठेल त्यांचे आज अतुल लोंडे म्हणून जे प्रवक्ते आहेत आणि यशपाल भिंगे सर म्हणून जे मराठवाड्याचे नेते आहेत ते दोन्ही या ठिकाणची माती मार्कडवाडीची जी, जी काय म्हणतो आपण त्याला ऊर्जावान माती आहे लढाऊ माती आहे ही माती घेऊन ते राहुल गांधीच्या म्हणजे हस्ते त्या ठिकाणी आपल्या गांधीजींच्या पुतळ्यासमोर अर्पण करणार आहेत आणि त्या ते ठिकाणी त्यांची चर्चा होऊन निश्चितपणानं मार्कडवाडीमधून मधून लाँग मार्च निघेल जसं चंपारण्य मध्ये चंपा अरण्यामध्ये स्वातंत्र्याची सुरुवात झाली आणि हे करावं लागेल आणि हा नाही केला तर आपला देश रसा तळाला जाईल बुडेल अराजकता पसरेल आणि अशा पद्धतीची अराजकता जा हे आपल्या राज्याला देशाला सोसणारी नाही दबाव ना त्या दिवशी निर्माण केला होता काय नेमकी अशी भीती दाखवण्यात आली प्रशासनाच्या वतीनं त्यामुळे गावकऱ्या प्रश्न आजार घ्यावी लागली नाही त्या ठिकाणी जे साहित्य होत ते साहित्य सगळ्या जे मतपेटी होती मतपत्रिका छापलेल्या होत्या तुम्ही एक जरी मत पोल केलं त्या ठिकाणी सीआरपीएफच्या तुकड्या होत्या दुसरा असा विषय होता की त्या ठिकाणी किमान पंधराशे मत पडणं मला अपेक्षित होत तेवढी पोल होण्यासाठी तेवढी माणसं येणं गरजेचं होतं परंतु प्रत्येक कुटुंबाच्या दारामध्ये पोलीस उभा केलेला होता आणि ज्या वेळेला हे पेट्या उचलायची झटापट होईल त्या ठिकाणी दंगल होईल लाठीचार्ज होईल त्यावेळेला लोक घरातून बाहेर पडणार नाही म्हणून त्या ठिकाणी आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला अजून वेगळे मार्ग वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही अवलंबू आणि निश्चितपणानं याचा मात्र पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा